नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन vlogमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, जिवंतपणी जर स्वर्ग बघायचा असेल ना तर कोकणातच यावं लागेल. सकाळ सकाळी 5 वाजता आलो, झोपलो, सकाळची झोप आणि मस्तपैकी आता अंघोळ बिंघोळ करून नाश्ता करून बाहेर आलो. हा सुंदर नजारा पाहायला. हे बघा पाठीमागं माझ्या पूर्ण डोंगर एकदम हिरवागार झालेला आहे, एक नंबर. सर्वप्रथम तुम्हाला मी हा पूर्ण व्ह्यू दाखवतो. तर आता खाली आम्ही झाडं लावतो इथे. मित्रांनो, आता साईच्या हाताने आम्ही झाड लावत आहे, नारलीचं आणि फणसाचं. तर एका वर्षातच फणस येणार सपासप. सालाप्रमाणे याही वर्षी साईच्या हाताने आपण झाड लावत आहे. लवकर पटपट पटपट. चला तर मित्रांनो, आता झाडं लावून झालेली आहेत आमची. तर मित्रांनो, आता आम्ही चाललोय नांगरणी बघायला. ते आमचे गंगाराम काका आहेत, त्यांनी बैल धरलेले आहेत तिकडे.
कुठं बैल लावले तिकडे?
तर चला मित्रांनो, लगेच फटाफट तेव्हा तिकडे लावलेत, त्या साईडला लावले. चला या या लवकर फटाफट. एक नंबर बैल नांगरणी करून आलेले आहेत. तुम्हाला नांगरणी दाखवू शकलो नाही मी.
चप्पल कोणा
काय नजारा आहे.
तेच घाबरले बैलाला बोल.
आणि आमचे हे पाठीमागे आहेत ना ते गंगाराम काका आणि ह्या त्यांच्या Mrs. Bye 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 bye. तर मित्रांनो, आम्ही आता इथून निघतोय. खरं तर आम्ही आलेलो इथं राखण द्यायला, तुम्हाला तर माहितीच असेल.
तर आता राखण आमची संध्याकाळी आम्ही देऊच आणि आता आम्ही निघतोय घरी जायला. तर हा आहे आमच्या गंगाराम मामांचा छोटासा वाडा आणि त्यांचे बैल वासरू बिसरू पेंडी बिंडी इकडे ठेवले त्यांना खायला. हो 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 लो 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 हो हो. तर मित्रांनो आता सगळं जेवलेलं पूर्ण एकदम जिरलं आमचं. एवढं धावत धावत आम्ही नांगरणी बघायसाठी गेलो, पण काय आम्हाला नांगरणी भेटली नाही. पण काय नाही, मस्त मजा आली. पेरूवरती पेरू काढतोय, आमचे सगळे मंडळी जमा झाले. एवढे मोठे मोठे पेरू आहेत आमच्या पेरूवरती. तो पण पाडा.
हा बा अडकला इथे.
500 रुपये पेरू, 500 रुपये पेरू. एक एक नंबर आहे ना, एक नंबर.
एक नंबर आहे.
सफेद जास्वंद दाखव जरा. एक नंबर भाई, एक नंबर. तर मित्रांनो आता आमचे वरचे आजी आहे, त्यांना भेटायला आलो आम्ही. बरे हो ना?
हो, उभ्याची आहे कुठे?
कोण आहे? तुम्हीच आहे, तुम्हीच दिसताय.
मी दिसतोय होय.
हा, अरे काय सीन दिसतोय, एक नंबर. आमच्या सुन्या आम्ही आहेत. बाबा आम्हाला जर ना आंबे द्यायचे, तुम्ही मुंबईला होते ना तेव्हा.
तेव्हा हा.
एक नंबर आंबे होते, एक नंबर. खूप छान, खूप छान काकी. असंच आमच्यावर प्रेम असू द्या तुमचा. तर राखण द्यायचा आमचा कार्यक्रम सुरू झालाय घरी. नारळ वगैरे जमा केले, मस्त वडे बनवलेले आहेत आजीने. हा, एक नंबर वडे आणि मस्त भाजी आणि याला कोणा चिकन खायचा. तर मित्रांनो आता मिरगाची राखण वगैरे सगळं देऊन झालेलं आहे आमचं. आजी घरी मस्तपैकी वडे बनवते आणि ह्या लोकांसाठी चिकन आणि आमच्यासाठी व्हेज. म्हणजे आम्ही व्हेज लोक आहे ना, दोघं तिघं जण आहे, मी व्हेज आहे, व्हेज खाणार. रात्रीचा प्रवास करणार परत रिटर्न मुंबईला जाण्यासाठी. तर आता मी चाललो खाली, विहिरीचे आहेत आमच्या, कारण की मशीन आहे ना ती खराब झाली, ती काढायची आहे वरती आम्हाला आणि ती साफ करायची आहे. घे घ्या वडा वरती अजून. हा उचला उचला, हा काढा, हा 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 वरती जाऊ द्या, वरती जाऊ द्या, जाऊ द्या. हा बस बस. एक नंबर, एक नंबर. ललंटा आहे ललंटा.
पाणी आहे.
कसं वाटला आंबा? चांगला आहे एक ना.
मस्त, एकदम छान आहे.
तर मित्रांनो जांभूळ खायला जाऊया. तर मित्रांनो आम्ही आता मस्तपैकी घरी आलोय. मशीन बिशीन त्यांनी साफ केली. ढग असे काळे काळे झालेत, काळे कुट्ट आणि कधीही पाऊस पडू शकतो. नॉन व्हेज होत आहे इकडं आणि घरी व्हेज होत आहे.
हा, सर्व हे सर्व बाजूला द्या सांगा तुम्हाला.
हा दे, टाक टाक.
तुम्ही हात बुडून
नीट नाही, टोप तुमचा खाली होते म्हणून कमी दिसत आहे.
हा.
हा चल.
टाइम लागेल थोडा.
तर मित्रांनो तो आम्ही आता चाललोय खेकडी पकडायला. खेकडी खेकडी मी तर खात नाही, पण आमच्या घरचे. कुठल्या साईडून? या साईडून खेकडी पकडायला. खेकडी खेकडी. चला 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 चला. खेकडी खेकडी. एवढ्या घनदाट जंगलमध्ये आम्ही खाली उतरतोय मित्रांनो, आणि एवढं खाली आहे ना हे तुम्हाला दाखवतो मी खाली गेलो.
आजू, ही आपली जुनी वाट.
जुनी वाट आहे ना,
इथनं आम्ही पहिलं इथून पाणी न्यायचो नदीवरून, आपल्या जुन्या घरांचं.
नदीवरून वरती. तर मित्रांनो ही आमची आहे जुनी वाट. जुने लोक इथून पाणी न्यायचे वरती, तब्बल 9 किलोमीटर.
9 किलोमीटर याची रेंज आहे वरपर्यंत, गाढव खडप्यापर्यंत. या जंगलात एवढे भरपूर वाघ आहेत की इथं एकट्याने येणं मुश्किल आहे. आम्ही ग्रुपमध्ये चाललोय, आमचे अर्धे मंडळी खाली आहेत. करवंद करवंद. चला सध्या तरी खेकड्यांचा विषय आहे, करवंद सोडा, खेकडी पकडायला चला. एक नंबर, काय नजारा आहे मित्रांनो, एक नंबर. भेटला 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 खेकडा, भेटला भेटला भेटला. मित्रांनो लय मोठा, एवढा मोठा खेकडा होता पण गायब झाला हा, नाही तर भेटला असताना दाखवला असतो तुम्हाला. आता कुठून जायचं, कोणत्या साईडने? आणि मी तर चप्पलच घालून आलोय बाबाजीची पॅरागॉन. त्याच्यामध्ये ना बसलेले असतात ससे. झरा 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 झरा. कातल पूर्ण गुळगुळीत झालंय आणि एकदम सावकीस सावकीस पाय टाकत आम्ही आमची मंडळी पुढे चाललेली आहे. हे बघा मित्रांनो, ओहो काही नजारा आहे मित्रांनो, हे बघा. सुपर्ब सुपर्ब, एक नंबर. नुसता झरझर पाणी, सरसर पाणी, झरझर पाणी, सरसर पाणी. संध्याकाळ व्हायला आलेलीच आहे. ऐशपथ ऐशपथ. हा हा कतई झेर त्याच्यात ह्याच्यात दाखवतो मित्रांनो. तो पहिला खेकडा तुम्हाला दाखवलाच मी भेटलेला, जबरदस्त.
वाल्याला निघत ये मग.
हा एक नंबर.
दाबून ठेव, दाबून. सकाळ सकाळ.
सावकाश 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 बघा, सावकाश सावकाश उतरा.
पिशवी द्या. म्हणजे पिशवी दे.
पिशवी देऊ?
कचरा काढा, कचरा.
हा असं दाखव, असं दाखव.
मजबूत कोंबडे होते.
हा एक नंबर, एक नंबर. मित्रांनो बघितलं, एवढे मोठे मोठे खेकडे आहेत भाई. खताईच झेर भाई, खताईच झेर. हे जबरदस्त. मित्रांनो ना एवढे मोठे मोठे खेकडे भेटलेत ना भाई, एक नंबर. तर कसं माहिती का, मला व्लॉगिंग करायचं ना, त्यामुळे कसं मी माझ्याकडची पिशवी आहे ना ते ह्या काकांकडे दिले, जेणेकरून कसं माहिती आहे मी पूर्ण व्लॉग तुम्हाला शूट हा दाखवू शकतो आणि आम्ही खेकडे कसे पकडतोय आणि आम्हाला याच्यामध्ये किती किती मेहनत घ्यावी लागते आणि कोणते कोणते प्रसंग आमच्यासोबत घडत आहेत ते तुम्हाला दाखवतो.
नाही नाही.
खडपा आहे ना मोठा? हा मोठा खडपा वाटतं. आता आम्हाला रानातून उतरावं लागेल खाली.
आहे का जायला? नाही नाही,
नाही झालं तर मग चला इकडे, इकडून चला, चला रिक्स घेऊ नका, या काका यावरती.
नको तिकडे, इकडे बुवा पाय पडाल खाली इकडे.
हां बॅटरी बंद करा, बॅटरी बंद करा. जबरदस्त जबरदस्त हा सीन आहे आमचा.
काय एकदम फाईन.
कसं वाटतंय, कसं वाटतंय खेकडी पकडायला आलेत तुम्ही?
10 खेकडे आतापर्यंत पकडली आणि आता जाणार आहे आम्ही, कमसे कम 50 पकडणार आहे.
10 खेकडी पकडले ना आपण? हा 50 पकडायचे आपल्याला.
हा 8 लोक आहे, 8 लोक आम्ही आता तुम्हाला व्हिडिओ चांगले चांगले शेअर करणार.
चला नदीमध्ये एवढे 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 भेटणार, आम्ही 8 जण आहे.
बघा
हा बघा, हा बघा इथं आहे ना, हा बघा इंद्या भेटलेला आहे रस्त्यामध्येच.
हा बघा पहिले पुढे. अरे बापरे,
ठीक आहे, हा बघा, दाखव दाखव.
शपथ नुसता असा झोला भरला आम्ही आता. हा, तरी ती छोटे छोटे खेकडे आहेत ना, आम्हाला एवढे भेटलेत आणि मोठे खेकडे पण अजून आम्हाला 10-15 भेटलेले आहेत. म्हणजे बोलतात ना चिंबोरे चिंबोऱ्या, ते आपण तुम्हाला दाखवतो.
हे लांब लांब बाबूदा.
एक नंबर भाई, कताईच हे ना. हा, गुंजवला का एवढं पकडले गिंदे, खतरनाक. मित्रांनो आता आम्ही चाललोय खाली नदीला. मित्रांनो आम्ही आता येऊन पोहोचलेलो आहे शिवाच्या हॉलेच्या इथं. शूज घालून यायचं सोडून चप्पल घालून आलोय. काय सांगू तुम्हाला आता माझी परिस्थिती. हो हो, एक नंबर एक नंबर.
खाली लागली ना काही.
आणि आता मी कसे बसे आम्ही इथून वाट काढत काढत खाली नदीला पोचतच आहे. पण मित्रांनो हा vlog तुम्हाला एवढा आवडेल की तुम्ही भरपूर जणांना शेअर कराल, लाईक कराल, कमेंट कराल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाकाल. मित्रांनो फायनली आम्ही नदीमध्ये पोहोचलेलो आहोत. हे बघा, हे आमचे सगळे गडी. आम्ही फायनली नदीमध्ये पोहोचलेलो आहोत. जबरदस्त.
जबरदस्त.
जर माझा स्टँडी कॅमेरा असता ना डोक्याला असं लावायचा, तुम्ही थ्रिलरच बघितला असता. कसं वाटलं? एकदम डेंजरस ना?
डेंजर मतलब लय डेंजर.
लय डेंजर. ही आहे चिंबोऱ्यांची आणि ही आहे छोट्या छोट्या, म्हणजे छोटे छोटे असतात ना ते व्हाईटवाले किंवा ते चॉकलेटवाले किंवा ते मेहंदी कलरवाले, त्यांची ही पिशवी आहे. खतरनाक.
तुझ्या ती खेकडी बसले.
शपथ.
मग आपला एक चालू केला, सुरुवात नाही झाली एका तरी.
हा, त्या पाटामध्ये आम्हाला एक खेकडा नाही दिसत आहे, तरी पण आम्ही शोधतोय. फर्स्ट टाइम बघतोय मी नदीला एक पण खेकडा नाही, तरी पण आम्ही शोधणार. पकड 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 पकड, हा पकड पकड पकड.
धर. टाक टाक द्या टाक. मला बॅटरी पकड, बॅटरी
नाही नाही, हा व्हाईटवाला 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 कुठे गेला?
बॅटरी पकड.
बॅटरी पकडू, बॅटरी पकड, बॅटरी पकड.
हो पकड तुझी.
हा हा, एक नंबर एक नंबर.
ठीक आहे, कोरा आहे तुझ्या, काढ तू कोरा.
हा एक नंबर.
मामा इतना मिलेगा तुम्ही.
हा दाखव असं. हा एक नंबर. हा टाका लगेच लगेच टाका. तर मित्रांनो फायनली पहिला खेकडा भेटलेला आहे, ते पण नदीमध्ये.
दाब दाब.
नदीमधला पहिला खेकडा, नाही तर बाकी तर आम्हाला वरती सगळे भेटलेलेच खेकडे, काही विषयच नाही. मग खेकडे पकडण्याची जोडी अक्षय भाऊ आणि शनी भाऊ यांचं सहर्ष स्वागत या नदीमध्ये. त्यांनी आम्हाला या नदीमधून भरपूर सारी खेकडी पकडून द्यावी अशी आम्ही आशा बाळगतो. चला पुढच्या प्रवासाला. हा हा
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, बारकी ही बघ. ही बघ, इथं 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 इथं.
हा हा हा. चिंबोरी चिंबोरी लय मोठी लय मोठी. एक नंबर एक नंबर. आरामसे आरामसे आरामसे. अजून एक भेटलेली आहे मित्रांनो, पाचवी. थोडं थोड्याला आली वाटतं.
हो, मोठी आहे.
हा
हाय हाय.
हा हा, इथे पण आहे.
बरा काढतो.
थोडं काढायला चालेल. आणि सहावी भेटलेली आहे आम्हाला चिंबोरी मित्रांनो, जबरदस्त चिंबोरी भेटलेली आहे, जबरदस्त.
ना तुझी.
बॅटरी नाही संपणार. एक नंबर आहे, लय मोठं, मस्त वाटतंय. थोडं एक एक भेटत चाललं तर सांगा जरा, बरं वाटतंय.
ती टाक, ती बाजूला कर, बाजूला कर. अरे जो पकडतो त्यांनीच जावा. बारकी द्या, बारकी बारकी काढ, कुठे बारकी?
वाटते वाटते का तुका?
थांब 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 थोडं थांब.
थांबा जरा, थांबा, आरामशीर आरामशीर.
हाय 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 हाय, इली इली. आली आली आली. घेऊन देऊ. थांब, ती हातातली चिंबोरी काढ बाहेर. अरे काय, पकड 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 पकड. हा, नाही नाही नाही. अरे ही एक चिंबोरी हातातली घ्या खाली. गेली का? गेली असेल तर काय?
भेटले?
अरे ह्या हातात तुझ्या चिंबोरी खाली घ्या. हा हात मोकळा करा ना, एक हात मोकळा करा.
एक नंबर, एक नंबर. कसली आहे?
हा नर आहे वाटतं. मादी.
मादी आहे, मादी आहे.
तर तुला बघ.
खतरनाक खतरनाक. पिला सगळी चड्डीवर आली. खतरनाक खतरनाक. एक नंबर मित्रांनो, एक नंबर. कसले आतमध्ये गेलेले भाई, कताई जहर भाई, कताई जहर. मला वाटतं भेटते का नाही, भेटते का ना भाई, भेटली ना, भेटली ना भाई. आपला अक्षय भाई आहे ना भाई, एक नंबर. का हा
धुवा, थांबा थांबा जरा.
माझ्या धुवा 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 जरा.
हा का नर आहे? काय मादी आहे रे?
मादीच आहे.
काढ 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 काढ.
एक नंबर, एक नंबर. पकडली, कसली पकडली रे.
थांब थांब. चालेल चालेल. अंड्यासारखी पोरं आहेत रे आली. हा, अंड्यासारखी पोरं आहेत.
हो.
बरं आहे, सोड. ठीक आहे.
हा, येऊन चला. हा, जाम पकडा, एकदम जाम पकडा. आयुष्यात आता तर खतरनाकच पडले, पूर्णच भिजले.
माझी चप्पल नाही सरकली.
चड्डी बिड्डी भिजली सगळी. हा.
तेव्हाच मग.
हे काय नुसता बोचका भरलाय तुम्ही?
बरंच जण आलं गडी.
बोचका भरला
कुठं काय भेटलं?
हा.
नाही, ही भाटुरले.
त्यांचा त्यांचा
मोंड्यातली कशी आणणार कोण?
पटीमध्ये आहे ना, पटी झाली होती त्यांच्यावरती भाटुरली.
का हो?
कुठं आलं?
अरे शिवाजी बरोबर.
हा, तरी जी मोप आणली कधी पण.
जाम बोचका भरलाय यांनी, तर जाम बोचका भरलाय.
अरे ही भाटुरले.
कुठं भाटुरली असतील?
नाही, ती वरनं आली होती.
भाटुरली असतील.
ही भाटुरली आहे सगळी.
अच्छा, भाटरले, हे भाटरले.
काय नाही हो, काय भेटलंच नाही.
कुठून गेले होते?
कोण हा.
आमची भय कडकीच्या होंडाकडे.
चला आता घरात.
चला आता सगळ्यांनी भेटले ना, चला आता.
हा चला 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 चला.
खाली काय नाही भेटणार.
भेटली.
हे काका खालून आले, आम्ही वरून नाही. चला खालून निघून गेले वरती. सीनच बेकार झाला भाई, खतरनाक. आम्हाला काहीच भेटले नाही, तरी पण भेटले थोडेफार. त्यामुळे आता आम्ही समाधानी झालेलो आहोत आणि आता आम्ही घरी जात आहोत. तर मित्रांनो सीन असं झाला की दादाची वाडीवाले ऑलरेडी खाली खेकडी पकडत होते, तर ते आम्हाला आता रस्त्यामध्ये भेटले.
इथे चालू जा.
फायनली मित्रांनो आम्ही पोचलेलो आहोत रस्त्यावरती. हे बघा रस्त्यावरती पोचलेला आणि आता इथून जात आहोत घरी.
मी ह्याला आनंद बुवांना सांगितली होती तर आले आते.
कोथळले पाहिजे.
फायनली पोचलो रस्त्यावर, आता घरी.
तिकडे गडी एक आडवा पडलाय तिकडे गडी एक आडवा.
हा एक गडी आडवा पडलाय, दमला लय दमला. तर चला मित्रांनो, तर फायनली मित्रांनो आपण घरी पोचलो आहोत सुखरूप. तर मित्रांनो एवढे एवढे खेकडे पकडलेत आणि ते आता आम्ही बांधतो, एक एक गट्टा असं बांधतो आणि सगळ्यांना घेतो वाटून. तर मित्रांनो हा जर vlog तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन vlogमध्ये. धन्यवाद. अक्षय उद्या देव जरा जरा दाखव जरा. हा असं दाखव, असं दाखव.
मजबूत कोंबडी असते.